Nagpanchami स Nabhik Samaj दाढी कटिंगची कामे का करत नाही? काय आहे कारण, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. देशभरातीलच नव्हे तर देशभर पसरलेले Nabhik Samaj बांधव Nabhik Puran कथेनुसार दरवर्षी Nagpanchami या दिवशी दाढी कटिंग आदी आपली वंशपरंपरागत कामे करत नाही. Nabhik Puran कथेनुसार नाभिकाची उत्पत्ती भगवान शंकराच्या नाभीतून झाली अशी कथा आहे. पृथ्वीवर जलप्रलय झाला तेव्हा भगवान शंकराने तिसरा डोळा उघडला आणि तो थांबवला. पृथ्वीवर समुद्र, पर्वत आणि नद्यांची निर्मिती केली, तर आकाशामध्ये चंद्र, सूर्य, तारे आणि नक्षत्रांची स्थापना केली. शंकराच्या कृपेने भगवान विष्णूच्या नाभीच्या 8 पाकळ्यांच्या कमळातून म्हणजे अष्टदल कमळातून ब्रह्माची उत्पत्ती झाली. तो चतुर्मुख होता. त्या ब्रह्माला भगवान शंकराने सृष्टीची निर्मिती करण्यास सांगितले. तेव्हा भगवान विष्णूने महादेवाला सांगितले की ब्रह्माचे मुंजबंधन झाल्याशिवाय त्याला ब्राह्मणत्व प्राप्त होणार नाही, कारण पुढे जाऊन सृष्टीचा भार आणि वेदांचा भारही त्यालाच सांभाळायचा आहे. त्या मुंजीसाठी जानवे आणि शिखाची गरज होती. शिखाचे काम कोणी करावे हा प्रश्न निर्माण झाला. शिखा प्राप्त होण्यासाठी नाभिकाची निर्मिती होणे आवश्यक होते. तेव्हा भगवान शंकराला आपल्या कंठातील शेषाची आठवण झाली. शेष म्हणजेच अनंतनाग. भगवान शंकराने आपल्या कंठातील शेषाला स्वतःच्या नाभिकमलातून जन्म घेण्यास सांगितले. सुरुवातीला शेषाने भगवंतापासून दूर व्हावे लागेल म्हणून विरोध केला. त्यानंतर त्याने भगवान शंकराला विचारले, जन्मानंतर मला कशाची प्राप्ती होईल? यावर भगवान शंकर उत्तरले, तुला सर्व कामांमध्ये मोठा मानसन्मान प्राप्त होईल. तुझ्याशिवाय ब्राह्मणाला ब्राह्मणत्व प्राप्त होणार नाही. तू सर्वांचा आवडता होशील. Shravan महिन्यातल्या पंचमीला म्हणजे नागपंचमीला तुझे घराघरात पूजन केले जाईल. स्त्रियांचा तू भाऊ होशील. तुझ्या वंशात उत्पन्न झालेल्या सर्वांना मान मिळेल. श्रावणाच्या शुद्ध पंचमीला तुझ्यासाठी व्रत उपवास केला जाईल. तेव्हा भगवान विष्णू शेषाला म्हणाले, नाभिका, तू आमच्या सृष्टी निर्मितीचा अविभाज्य घटक आहेस. तुला सर्व तीर्थस्थळी मानाचे स्थान मिळेल. गोहत्येच्या भयानक पापापासून तू दूर राहशील. योगी, संन्याशी, साधू संत यांचा उद्धार करण्यात तू सहभागी असशील. तू कार्य करीत असताना जो कोणी तुझी निंदा करेल तो सदा दुखात राहील. त्यानंतर भगवान शिव म्हणाले की माझ्या कार्यसिद्धीमध्ये तू कायम माझ्या गळ्याचा हार बनून राहशील. भगवान शंकराने सांगितले की मोक्ष प्राप्तीमध्ये तू सहाय्यक होशील. सौंदर्याचे गर्वहरणही तुझ्यामुळेच होईल.
आणि तू पृथ्वीवर सर्वांसाठी एक समान असशील. भगवान शंकर आणि विष्णू यांच्या विनंतीनुसार अखेर शेषाने भगवान शंकराच्या नाभीतून 10 पाकळ्यांच्या कमळातून मनुष्य रूपाने जन्म घेतला आणि नाभीच्या कुंडलिनीतून जन्म घेतल्यामुळे त्याचे गोत्र कौंडिल्य झाले आणि हा शेषाचाच अवतार भगवान शंकराच्या नाभीतून जन्म घेतल्यामुळे नाभिक हे नाव प्राप्त झाले. म्हणून शेषनागाला नाभिकाचा वंशज म्हणतात. नाभिकाचा जन्म तर झाला, पण त्याला ब्रह्मदेवाची मुंजा करण्यासाठी क्षुरा म्हणजे हत्यार हवे होते. तेव्हा भगवान शंकराने आपल्या अंतःकरणातील पाचव्या सूक्ष्म वेदाला पाचारण केले आणि तत्काळ त्यापासून मंत्रमय क्षुरा तयार केला. हे झाले नाभिकाचे हत्यार. त्यानंतर या हत्याराच्या साह्याने नाभिकाने ब्रह्माची शेंडी राखली आणि त्यानंतर ब्रह्मदेवाचे मौजीबंधन संपन्न झाले. Nabhik Puran या ग्रंथानुसार शेषनाग हा सकल नाभिक बांधवांचा पूर्वज ठरतो. म्हणून या नागराजाचा Nagpanchami हा सण राज्यातील नव्हेच तर देशभरातील नाभिक बांधवांसाठी पवित्र मानला जातो. या कारणामुळे सर्व नाभिक बांधव या दिवशी आपला पारंपरिक व्यवसाय बंद ठेवतात आणि नागराजाची भक्तिभावाने पूजा करून नैवेद्य अर्पण करतात आणि आपल्या पूर्वजाचे स्मरण करतात.